सोयगाव पोलीस ठाण्याअंतर्गत सुरू असलेले अवैध धंदे बंद करण्यात पोलिसांना अपयश आलं असल्याने अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले असून काहींचे संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. याकडे छत्रपती संभाजीनगर विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी लक्ष देण्याची मागणी जोर धरत आहे.
सोयगाव शहरासह जरंडी आणि बनोटी दूरक्षेत्र अंतर्गत बनोटी, वरठाण, गोंदेगाव यासह इतर खेडेगावात सट्टा, जुगार, गावठी दारू, अवैधरित्या गांजाची सर्रास विक्री केली जात असल्याचं उघडकीस येत आहे. तर अवैध धंद्यावाल्यांसोबत पोलिसांचे अर्थपूर्ण संबंध असल्यामुळे अवैध धंदे सुरू करण्याची स्पर्धा सुरू असल्याची चर्चा तालुक्यात रंगली आहे. यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले असून काहींचे संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. छत्रपती संभाजीनगर विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी सोयगाव तालुक्याकडे लक्ष देऊन अवैध धंदे बंद करण्यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. वरिष्ठ पातळीवरून कारवाई केली जाते किंवा नाही हे पाहणे औत्सुक्याचं ठरणार आहे. Dnyaneshwar Patil, M C N news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.